नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर, ज्याला आपण भरभरून असा प्रतिसाद देत आहात. एक बरेचसे प्रश्न जे आहेत कायद्याचे असतात, क्लिष्ट असतात, किचकट असतात आणि माणूस हा परेशान होतो. आपली बाजू सत्याची असते, परंतु तरीही आपल्यावर अन्याय होतो. काय करावं, कुठं जावं, कोणाचा सल्ला घ्यावा, कोणती कागदपत्र काढावी, या सर्व गुंत्यांमध्ये आपण फसलेलो असतो. आपल्याला असं वाटतं की हे माझ्याबद्दलच का घडतंय, मी तर सरळ बोलतोय, मी तर साधं बोलतोय, मी तर माझे हक्क मागतोय, तरीही समोरचा वाकड्यात का चालतोय आणि समोरच्याला माझे हक्क द्यावे असं का वाटत नाही. आणि जेव्हा माणसं ही रक्ताची असतात, जेव्हा ती न्यायाने वागत नाहीत, त्यावेळी नाईलाज असतो आपल्याला कायद्याचा आधार घ्यावा लागतो. आणि आपण अशाच प्रकारचे विषय जे तुमच्या मनामध्ये प्रश्न आहेत, ज्या ज्या असे प्रश्न आहेत की ज्याचं उत्तर तुम्ही शोधत आहात, तुम्हाला नेमकं काय करावं हे कळत नाही. आणि जेव्हा आपण हे व्हिडिओ पोस्ट करतो, खूप साऱ्या प्रतिक्रियासुद्धा येतात की त्या माहितीचा फायदा झाला. आजसुद्धा आपण एक नवीन विषय घेऊन आलो आहे. तर एक विषय असा होता की जेव्हा वडिलोपार्जित शेतजमीन आणि घर आहे, विषय हा खूप साधा सोपा एकत्र बसून मिटवला तरी होऊ शकतो, परंतु मोह हा माणसाच्या आडवा येतो. माझं मला मिळावं आणि इतरांचं पण मला मिळावं ही मानसिकता ही आपल्याला पिढ्यानपिढ्या कोर्टामध्ये हेलपाटे घालण्यास भाग पाडते. कारण प्रत्येकाला माहीत असतं की माझा हक्क किती आहे, प्रत्येकाला माहिती आहे की माझी जमीन किती आहे, माझं घर कि घरामध्ये किती हिस्सा आहे, तरीही मोहासाठी आपण कोर्ट कचेऱ्या करतो, समोरच्याला त्रास देतो. अशाच अनुषंगाचा हा विषय होता की वडिलोपार्जित शेतजमीन आणि घरजागा आहे, वाटणी करण्यास भाऊ प्रतिसाद देत नाही. भावाचा मुलगा जो आहे त्या एका मुलाने भावाला पुढं करून, म्हणजे स्वतःच्या वडिलाला पुढं करून त्या मिळकतीवर भलमोठं कर्ज काढून ठेवलं, घरही बांधलं त्यांनी त्या जागेमध्ये, आणि जे दुसरं घर होतं वडिलोपार्जित तर त्याच्यावरही ताबा धरला. वडिलोपार्जित घरही घेतलं ताब्यात, नवीन घर पण बांधलं त्यांचं कुटुंब वाढल्यामुळं. त्या मिळकतीवर वडिलांचं नाव होतं तर त्यांना पुढं करून कर्जसुद्धा काढलं, आणि जे अर्ध घर होतं जुन्यातलं तर ते घरही बांधू देत नाही. आणि मग हक्काची जमीन आणि घर जे आहे याच्यामध्ये हिस्सा कसा मिळेल, आणि जे कर्ज त्यांनी काढलेलं आहे त्या कर्जाचं काय, ते कोणी भरायचं, ते आम्हालाही भरावं लागेल का, हे असे जे आहेत ते प्रश्न होते. हे बऱ्याच जणांच्या बाबतीमध्ये घडतंय, बऱ्याच जणांच्या मनामधले सुद्धा प्रश्न आहेत. तर जेव्हा एखादी मिळकत वडिलार्जित असते तेव्हा त्या वडिलार्जित मिळकतीमध्ये जे कुटुंब असतं त्या कुटुंबातील सदस्याचे हक्क असतात. उदाहरणार्थ वडील असतील तर वडील, आई, मुलं, मुली त्यांच्यापैकी एखादा व्यक्ती जर मयत झालेला असेल तर त्यांची पत्नी, मुलं, मुली यांचे त्यांच्या हिश्श्यामध्ये, म्हणजे एखादा भाऊ मयत झालेला असेल किंवा एखादा मुलगा त्या कुटुंबातील मयत झालेला असेल तर त्यांची पत्नी आणि त्यांची मुलं यांना सगळ्यांना मिळून त्या भावाच्या मिळकतीमध्ये हिस्सा मिळतो. आणि जेव्हा मिळकत सातबाराच्या उतार्यावर एकट्याच्या नावाने आहे याचा गैरफायदा घेऊन जर का कोणी कर्ज काढत असेल, जर का कोणी त्याच्यामध्ये घरं बांधत असतील तर एक त्यांच्या मनामध्ये असा विषय असतो की हे घर मी स्वतः बांधलंय, ह्याच्यात मला वाटणी द्यावी लागणार नाही. आपण यापूर्वीसुद्धा अनेक व्हिडिओमध्ये बोललेलो आहोत की जेव्हा आपण एकत्र कुटुंबाच्या एखाद्या मिळकतीमध्ये घर बांधतो, बंगले बांधतो मोठे, आपसात कधी तोंडी वाटप होतं तर कधी कधी आपण जोर जबरदस्ती करून दुसऱ्यावर अन्याय करून घर बांधतो. तर त्यांना असं वाटत असतं की हे घर तर माझे मी बांधले, माझे मला मिळेल, पुरावा कोणताच नसतो. आणि ज्यावेळी अशा प्रकारच्या वादांमध्ये एकच पर्याय असतो तो म्हणजे दिवाणी न्यायालयामध्ये वाटपाचा दावा दाखल करणे. जेव्हा जे जो मी आत्ता विषय बोललो की कर्ज काढलं, घर बांधलं, जे अर्ध घर आहे तेही बळकावलं आणि त्याच्यामध्ये आपला कायदेशीर हिस्सा आहे ते द्यायला तयार नाहीत, आपसात बसून बैठके झाल्या परंतु तरीसुद्धा ते वाटप द्यायला तयार नाहीत, जमिनीत हिस्सा देत नाहीत, घरातही देत नाहीत, अशा वेळी काय करायचं? तर आपल्यापुढे एक पर्याय असतो तो म्हणजे आपण दिवाणी न्यायालयामध्ये त्या घरजागेचं आणि जमिनीचं वाटप होऊन मिळण्यासाठीचा दावा दाखल करू शकतो. काही जणांच्या मनामध्ये असाही प्रश्न आहे की एकत्र कुटुंबाच्या म्हणजे वडिलार्जित ज्या आहेत त्या मिळकती, त्या वडिलार्जित मिळकतीमध्ये जागा आहे, वडिलार्जित मिळकतीमध्ये जागा आहे, जमीन आहे, तर मग जागेसाठी वेगळा दावा दाखल करावा लागेल का आणि जमिनीसाठी वेगवेगळा दाखल करावा लागेल का? तर जागा आणि जमिनीसाठी एकच दावा करता येतो वाटपाचा. जमिनी जर वेगवेगळ्या ठिकाणी असतील, वेगवेगळ्या तालुक्यामध्ये असतील, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये असतील, तरीसुद्धा आपण एकाच ठिकाणी त्या सर्व मिळकती एकत्रित करून आपण वाटपाचा दावा दाखल करू शकतो. त्या वाटपाच्या दाव्यामध्ये आपण जी जुनी कागदपत्र आहेत की ती मिळकत मूळ कोणाची होती, आता कोणाच्या नावावर आहे आणि त्यामध्ये आपला हिस्सा कसा येतो कायद्याने, ही सर्व हकीकत नमूद करून आपण तो वाटपाचा दावा दाखल करू शकतो. त्या दाव्यामध्ये आपण वाटप मागू शकतो. आणि जे कर्ज ज्या व्यक्तीनं काढलेलं आहे त्या कुटुंबातल्या, तर त्या वाटपाच्या दाव्यामध्ये आपण असंही म्हणू शकतो की आमच्या परस्पर, आमच्या संमतीविना, आमच्या सह्या न घेता त्या व्यक्तीने म्हणजे प्रतिवादीने ते कर्ज काढलेलं आहे आणि ते कर्ज त्यांनी स्वतःच्या एकट्याच्या फायद्यासाठी वापरलेलं आहे. ते कर्ज त्यांनी त्यांच्या मुलांच्या इतर गोष्टीसाठी वापरलेलं आहे. काही शिक्षण असेल, व्यवसाय असेल किंवा त्यांनी ते कर्ज काढून दुसरीकडे कुठं जमीन घेतलेली असेल तर त्याच्यासाठी वापरलेलं आहे. त्या कर्जाचा या एकत्र कुटुंबाला, या एकत्र कुटुंबाच्या मिळकतींना कोणताही फायदा झालेला नाही. त्यामुळं ते कर्ज जे आहे ते त्यांनी एकट्याने फेडावे, एकट्याने परतफेड त्याची करावी, असे असा आदेश त्यांच्या विरुद्ध करावा, अशी सुद्धा आपण मागणी करू शकतो. ज्यामध्ये आपण पुरावा दिल्यानंतर जो काही मेहरबान कोर्टासमोर पुरावा येईल तर पुरावा आल्यानंतर मेहरबान कोर्ट ते कर्ज त्यांनी भरावे असा सुद्धा आदेश करू शकतात. आणि जो घरावर जे वडिलार्जित घर आहे त्याच्या त्याच्यावर जो त्यांनी ताबा केलेला आहे एकाच भावाने, तर त्या घरामध्ये सुद्धा आपल्याला आपला हिस्सा जो आहे तो मिळू शकतो. आणि जेव्हा माननीय न्यायालयाचा जमिनीमध्ये कोणाचा किती हिस्सा आहे याबाबतचा प्राथमिक हुकुमनामा होतो, तर त्या प्राथमिक हुकुमनाम्याच्या आधारे आपण माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत माननीय तहसीलदार यांच्याकडून मोजणी करून वाटप तक्ता करून जो आहे सिटी सर्वे ऑफिसमधून तो आपण आपला हिस्सा वेगळा करून घेऊ शकतो. त्याबद्दल आपण अनेक व्हिडिओ जे आहेत ते पोस्ट केले आहेत आपल्या कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर. आणि घरजागेबद्दल जर हुकुमनामा झालेला असेल तर घरजागेबद्दल सुद्धा कोर्ट कमिशनर यांची नेमणूक करून आपण आपला हिस्सा जो आहे तो वाटप जो आहे तो करून घेऊ शकतो. त्यामुळं जेव्हा अशा प्रकारचा अन्याय होतो आणि दुसरा ऑप्शनच नसतो तेव्हाच कोर्ट कचेरीचा ऑप्शन निवडा. आपसात समेट होतो का पहा, कारण कोर्ट कचेरीमध्ये आपल्याला काही लोभापोटी की बाबा बघू कोर्टात हेलपाटे घालू द्या, जेव्हा देता येईल तेव्हा देता येईल असं म्हणून आपण इतरांना त्यांचा कायदेशीर हिस्सा नाकारतो आणि आपण स्वतःही कोर्ट कचेरीमध्ये जातो आणि समोरच्या व्यक्तीलाही कोर्ट कचेऱ्या करण्यास भाग पाडतो. तर कोर्टाची पायरी चढू नये म्हणून आपसामध्ये आपण बसून मिटवलं पाहिजे. ज्यांना जो हक्क आहे तो त्यांना प्रेमाने दिला पाहिजे. ज्याचा फायदा जो ज्याचा फायदा पुढे असे होईल की नातेसंबंध टिकून राहतील, एकमेकांच्या सुखदुःखामध्ये एकमेक धावून येतील आणि ती गोष्ट ही पैशा पैशापेक्षा कधीच म म्हणजे कितीही पटीने ती गोष्ट मोठी आहे. पैसा हा त्या गोष्टीपुढं खूप छोटा आहे. जे आपसातले संबंध असतात, आपसातले रिलेशन्स असतात आणि एकमेकांच्या सुखदुःखामध्ये धावून जाणं असतं. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला अद्याप जर आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण कोर्ट कचेरीचे आमचे फेसबुक इंस्टाग्रामचे जे प्लॅटफॉर्म्स आहेत त्याला आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करा आणि लाईक आणि कॉमेंटसुद्धा करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.